अयोध्येतील श्रीराम मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिराच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिराला देश-विदेशातून मोठ्या प्रमाणात देणग्या मिळू लागल्या. मिळालेल्या माहितीनुसार मंदिराला दरवर्षी पाचशे ते सहाशे कोटी रुपयांपर्यंत देणगी मिळते. तर काही अहवालांनुसार एक महिन्यातच सुमारे सातशे कोटी रुपयांची देणगी जमा झाल्याचे समोर आले आहे. या देणग्यांमुळे मंदिर थेट तिसऱ्या स्थानी पोहोचले आहे. जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये पहिल्या क्रमांकावर तिरुपती बालाजी मंदिर असून त्याला दरवर्षी पाचशे कोटींपेक्षा अधिक देणगी मिळते. दुसऱ्या स्थानी शिर्डी साईबाबा मंदिर असून त्यांची वार्षिक देणगी सुमारे साडेतीनशे ते चारशे कोटी इतकी आहे. मात्र अयोध्या मंदिराच्या देणग्यांचा उपयोग मंदिरांच्या व्यवस्थापनासाठी, भक्तांच्या सुविधा वाढण्यासाठी आणि विविध धार्मिक सामाजिक उपक्रमासाठी करण्यात येणार आहे. प्राणप्रतिष्ठेनंतर वाढलेली लोकप्रियता आणि भक्तांचा मोठा ओघ यामुळे अयोध्येतील श्रीराम मंदिर आता जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक बनले आहे.
मी अक्षता खवळे, तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.